शेतकरी मित्रांनो, राज्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये आज वातावरणात बदल झालेला पाहायला मिळाला. तसेच उद्या आहे 8 मे 2024 बुधवार. उद्याच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर विदर्भातील काही परिसरामध्ये गारपीट देखील होऊ शकते असा इशारा हवामान खात्याचा आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 8 मे रोजी संपूर्ण विदर्भामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम तसेच बुलढाणा, नागपूर, कापसी, कांकेर, गोंदिया या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होईल असा इशारा हवामान खात्याचा आहे. त्यासोबतच मराठवाड्यात देखील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या परिसरामध्ये उद्या दुपारनंतर ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरात देखील उद्या रात्रीपर्यंत विजांच्या कडकडाटासह काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण उद्या राहील. रात्री दरम्यान काही परिसरामध्ये हलका पाऊस देखील होईल. मात्र 9, 10 आणि 11 मे दरम्यान या भागात मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच कोकणाच्या बहुतांश भागांमध्ये ढगाळ परिस्थिती असेल. मात्र उद्या कुठेही मोठा पाऊस कोकणात असणार नाही. मात्र 10, 11 आणि 12 मे रोजी संपूर्ण कोकणपट्ट्यात देखील पावसाचा जोर मोठा असणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.